मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर Maharashtra मध्ये उद्रेक पसरला होता. सर्व स्तरातून तीव्र संताप व्यक्त केला जात होता. मात्र आता चौकशी समितीनं या प्रकरणी 16 पानी अहवाल सादर केलाय. या अहवालातून धक्कादायक माहिती समोर आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारताना अक्षम्य चुका झाल्याचे अहवालातून समोर आलंय. बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कसा कोसळला? चौकशी अहवालातून धक्कादायक माहिती समोर. शिवरायांचा पुतळा उभारताना अक्षम्य चुका. मालवणजवळच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि Maharashtra त संतापाची लाट उसळली. मात्र शिवरायांचा पुतळा कोसळण्यामागची कारणं ऐकाल तर शिवप्रेमींच्या तळपायाची आग मस्तकात जाईल. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला काही ठिकाणी गंज चढला होता. शिवरायांच्या पुतळ्याची फ्रेम कमकुवत होती. वेल्डिंग चुकीच्या पद्धतीनं केलं होतं. हे विरोधकांचे आरोप नाही आहेत, तर चौकशी समितीच्या अहवालातून ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची योग्य पद्धतीने देखभाल करण्यात आली नाही. पुतळ्याला काही ठिकाणी गंज चढला होता. पुतळ्याची फ्रेम कमकुवत होती. चुकीच्या वेल्डिंगमुळे पुतळा कोसळला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची डिझाईन योग्य पद्धतीने बनवली नव्हती असं अहवालात म्हटलंय. चौकशी अहवालानंतर आता निलेश राणे आणि वैभव नाईकांमध्ये जुंपली आहे. याच कारणासाठी वैभव नाईकांना चौकशीला बोलावल्याचा आरोप निलेश राणेंनी केलाय. तर आम्ही भ्रष्टाचार बाहेर काढल्यामुळेच आम्हाला पोलीस नोटीस देत असल्याचं प्रत्युत्तर वैभव नाईकांनी दिलंय.
आपटे आणि पाटील असे दोन आरोपी आहेत, त्यांच्याकडनं पोलिसांनी
वेल्डिंग नीट झाली नव्हती की नंतर बिघडवली हा विषय राहतोच आणि त्या कारणामुळेच पोलिसांनी आमदार वैभव नाईक उबाठा गटाचे त्यांना तिथं चौकशीसाठी बोलवलं आहे. चौकशीमध्ये ज्या काही गोष्टी बाहेर पडतील तेव्हा पडतीलच, पण खरोखरच ह्या विषयामध्ये आमदार वैभव नाईक यांचं नाव येणं म्हणजे महाराजांचा पुतळा कोसळला आणि संशयाच्या कारणामुळे वैभव नाईकांना तिकडे पोलिसांनी चौकशीसाठी बोलवलं, ही खरोखरच लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे.
स्मारक उद्ध्वस्त झाल्यानंतर 2 तासानंतर आपटे आणि पाटील असे 2 आरोपी आहेत, त्यांच्याकडनं पोलिसांनी तिसऱ्या आरोपीकडे, चौथ्या आरोपीकडे कोणालाही चौकशी केली नाही, कोणा स्टेटमेंट दिले आणि ते लोकांसमोर आणलं नाही. आणि या उलट आम्ही लोकांसमोर ह्या भ्रष्टाचाराचा उघड करतोय म्हणून उलटी आम्हाला नोटीस देण्याचं काम पोलीस करतायत. निश्चितपणे पोलिसांनी किती नोटीस दिल्या, किती कारवाई केल्या तर ते आम्ही शिवाजी महाराजांसाठी आम्ही त्या घेऊ आणि यामध्ये भ्रष्टाचाराच्या पाठीशी कोण आहेत याचा आम्ही उलगडा निश्चित करू.
शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर राज्यात राजकारण रंगलं होतं. पुतळ्याच्या बांधकामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. आता चौकशी समितीच्या अहवालातून अनेक धक्कादायक बाबी समोर आल्यात. त्यामुळे पुन्हा एकदा राजकारण तापण्याची शक्यता आहे. कृष्णात पाटीलसह उमेश परब, zee 24 taas, Sindhudurg.
Zee 24 taas.